ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आता सुट्टी नाही, सावकर मादनाईक भडकले. आता सुट्टी नाही, हे आंदोलन काय नवीन नाही, आमच्या माणसांना अडवू नका असे पोलिसांना उद्देशून जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती मादनाईक सावकार यांनी अंकली पूल येथील चक्काजाम आंदोलन प्रसंगी म्हणाले. अंकली पूल येथे अलमट्टी धरणाच्या उंचीवाढी विरोधात चक्काजाम आंदोलन प्रसंगी पोलीस आंदोलन स्थळी येताना आंदोलकांना अडवत असल्याच्या कारणावरून मादनाईक सावकार म्हणाले, हे आंदोलन तासाभराचे आहे, तुम्ही आमच्या विरोधात गेला तर दिवसभर आंदोलन करू, सुट्टी नाही असंही ते म्हणाले. या आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे, पुढच्या वेळी हायवे बंद करू असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
श- कोल्हापूर जिल्हा, सातारा, सांगली जिल्ह्यातून आलेले सर्व पूरग्रस्त भावानो, जे सर्व पक्षीय हे आंदोलनासाठी ज्यांनी नियोजन केलं, मग सर्वच मंडळी असतील, गणपतराव दादा असतील, यड्रावकर साहेब असतील, सर्व तालुक्यातून सगळे उल्हास दादा असतील, खासदार राजू शेट्टी असतील, या सगळ्यांनीच जे आंदोलनाचा निर्णय घेतला त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि आपण मी एवढंच विनंती करतो सगळ्यांना, एवढं मोठ्या संख्येनं तुम्ही आलात, अजून देखील पोलिसांनी माणसं अडवल्यामुळं माणसं मागं आहेत. मी पोलिसांना एवढंच विनंती करतो, हे आंदोलन का नवीन नाही, नाहीतर दिवसभर आम्ही हायवे बंद केलेली माणसं आहे, एवढं लक्षात ठेवा. सोडणार नाही, सुट्टी नाही मग दिवसभर, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही शांतपणानं एक तास आम्ही मागितलेलं आहे आंदोलन करायलंय, हा आम्ही मागितलेलं आहे आंदोलन करायलंय, हा पहिला टप्पा आहे, एवढं लक्षात ठेवा. पुढल्या वेळी हायवे बंद करणार आहे हे लक्षात ठेवावं. जर हा निर्णय
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.